अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, आपण खूप सारे कष्ट करतो आणि कष्ट केल्यावरच घरात पैसा येतो, लक्ष्मी माता येते. पण बऱ्याच वेळेस आपली अशी स्थिती होते की आपल्याकडे एक रुपयासुद्धा शिल्लक राहत नाही. बघा, आता कोणीतरी आपल्याकडे उसने पैसे मागितले किंवा कोणीतरी पैसे असले तर देता का म्हणून विचारल्यास त्यावेळेस आपण काय म्हणतो की माझ्याकडे एक रुपयासुद्धा नाही. इथपर्यंत आपली कंडिशन एक एक वेळेस होत असते. तर असे प्रत्येकाच्याच बाबतीत घडत असतं की खूप सारा पैसा येतो, पण तो पैसा कोठे जातो, कसा जातो हेच कळत नाही आणि आपल्याकडे लक्ष्मी माता स्थिर राहत नाही, पैसा आपल्याकडे स्थिर राहत नाही. तर पैसा चहूबाजूकडे पैसा हा जातो, त्याला खूप सारे रस्ते असतात पैसा जाण्यासाठी. मग आपल्याकडे पैसा हा टिकून राहावा, लक्ष्मी माता ही टिकून राहावी, आपल्या घरात सतत सुख, समाधान, धन संपदा, पैसा अडका सर्व काही भरभरून असावं, यासाठी गुरुवारी करायचा छान असा आणि साधा आणि सोपा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय प्रत्येक ताईंनी आवर्जून करायला पाहिजे. हा खरंच खूप म्हणजे खूप छान आणि प्रभावी असा उपाय आहे. तर या उपायाला तुम्हाला जास्त काही पैसे लागणार नाही, फक्त आणि फक्त पाच रुपयात तुमचा हा उपाय होणार आहे. एकदम साधा आणि सोपा हा उपाय आहे. हा जर उपाय तुम्ही केला तर बघा, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा जर उपाय तुम्ही केला तर तुमच्याकडे पैसा हा स्थिर राहतो, पैसा हा तुमच्याकडे चुंबकासारखा पैसा तुमच्याकडे आकर्षित होतो. आणि ज्यावेळेस तुम्ही म्हणत होतात की माझ्याकडे एक रुपयासुद्धा नाही, तर अशी म्हणण्याची तुम्हाला वेळसुद्धा येणार नाही. तुमच्याकडे भरपूर सारा पैसा, तुमचा खर्च वगैरे सर्व काही होऊन तुमच्याकडे भरपूर सारा पैसा शिल्लक राहणार आहे आणि लक्ष्मी माता तुमच्यात सदैव तुमच्या घरामध्ये टिकून राहणार आहे. जर हा छान असा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी केला तर तर तो उपाय कोणता आहे, तर बघा, हा उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक पाच रुपयाचं कॉईन लागणार आहे. बघा, आता पाच रुपयाचं कॉईन तुम्हाला घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, आसन टाकायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, पाच रुपयाचा कॉईन घ्यायचा आहे, एक त तामण घ्यायचं आहे आणि धूप लावायचा आहे, दिवा लावायचा आहे. तुम्हाला तुपाचा दिवा लावा, जेणेकरून लक्ष्मी माताला तुपाचा दिवा हे खूप आकर्षित ल करत असतो. त्याच्यामुळे तुपाचा दिवा हा आवर्जून लावा आणि लक्ष्मी माताला तुपाचा दिवा हा खूप प्रिय आहे. गुलाबाचं फूल, तर असे तुम्ही धूप दिवा असं सर्व काही लावून देवघरासमोर बसायचं आहे. पाच रुपयाचा कॉईन घ्यायचा आहे, तो तामणात तुम्हाला ठेवायचा आहे. तामणात ठेवल्यानंतर त्या पाच रुपयाच्या कॉईनवर तुम्हाला पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करायचा आहे. बघा, सगळ्यात आधी तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. स्वच्छ कॉईन धुवून घ्यायचा आहे. नंतर कच्चं दूध, बघा दूध तापलेलं नसावं, गुरुवारीच ते तुम्ही दूध घेऊन घ्यायचं आहे ताजं, आणि कच्च्या दुधाने तुम्हाला त्या पाच रुपयाच्या कॉईनवर अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असं म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक करायचा आहे. अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, म्हणत म्हणत तुम्हाला कोणताही लक्ष्मी माताचा कोणताही मंत्र तुम्हाला ओम लक्ष्मी देव्यै नमः असं कोणताही मंत्र तुम्ही लक्ष्मी माताचा म्हणत म्हणत तुम्हाला त्या पाच रुपयाच्या कॉईनवर अभिषेक करायचा आहे. नंतर तो कॉईन काढून घ्यायचा आहे, स्वच्छ करायचा आहे. नंतर तो कॉईन कपड्याने स्वच्छ करून घेतल्यानंतर तुम्हाला एक स्टीलचा डबा घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला यासाठी प्लास्टिकचा डबा वापरायचा नाही, कारण प्लास्टिकने नकारात्मकता आपल्या घरामध्ये निर्माण होते. त्याच्यामुळे प्लास्टिकचा कधीच तुम्ही डबा या सेवेसाठी घ्यायचा नाही. स्टीलचाच डब्बा तुम्ही लहान असो मोठा असो स्टीलचा डब्बा वापरायचा आहे. नंतर देवघरासमोर स्टीलचा डब्बा घ्यायचा आहे स्वच्छ. स्टीलच्या डब्यावर तुम्हाला जे झाकण असतं त्याच्यावर हळदी कुंकाने स्वास्तिक काढायची आहे. दोन बाजूला रेषा ओढायची आहे, इकडल्या बाजूला इकडल्या बाजूला आणि स्वास्तिक काढायची आहे. डब्याचीही पूजा करायची आहे तुम्हाला. त्या कॉईनला अष्टगंध लावा, हळदी कुंकू लावा, फूल वाहा, अक्षदा वाहा आणि तो कॉईन तुम्हाला त्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायचा आहे. बघा, तो पाचचा कॉईन स्टीलच्या डब्यामध्ये तुम्हाला गुरुवारी ठेवायचा आहे. नंतर मग तुम्ही जे काही तुमच्याकडे दहा रुपये असतील, वीस रुपये असतील, पन्नास रुपये असतील, शंभर रुपये असतील, जे काही तुमच्याकडे पैसे असतात ते दररोज तुम्ही पाच दहा रुपये करून त्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. बघा, तुम्ही पहिल्यांदा पाच रुपये टाकचाल, नंतर तुमच्याकडे दहा रुपये येतील, नंतर वीस रुपये येतील, नंतर शंभर येतील, नंतर दोनशे येतील. असं करून करून तुमच्याकडे हजार दोन हजार करत करत तुमचा तो डब्बा जो स्टीलचा पैशाचा डब्बा आहे तर तो चार पाच हजारापर्यंत जाऊ शकतो. इतकी लक्ष्मी माता पैसा तुमच्याकडे आकर्षित होतो. आणि ही जर तुम्ही सेवा केली, हा उपाय जर केला तर या सेवेमुळे, ह्या उपायामुळे तुमच्या घरात हा पैसा टिकून राहतो. चुंबकासारखा तुमच्या घरात पैसा खेचला जातो. तुम्ही जे कामात काम करत आहात त्याच्यात तुम्हाला भरभरून यश येतं, तुम्हाला त्या कामामध्ये भरभरून पैसा येतो, तुमच्या घरात पैसा हा टिकून राहतो, तो कधीच पूर्णतः संपून जात नाही, शिल्लक तुमच्या घरात पैसे राहतात. आणि मग प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हा एक कॉईन घेऊन अशी पूजा करायची आहे आणि तो कॉईन त्या डब्यात टाकायचा आहे. मग तुम्ही ज्यावेळेस तुमच्याकडं प्रत्येक गुरुवारी पाचशे कॉईनचीच पूजा करायची आहे आणि दररोज तुम्ही त्या डब्यात तुमच्याकडे जेवढे पैसे येतील त्याच्यातले थोडे तुम्हाला जेवढं टाकू वाटेल तेवढे थोडे थोडे त्या डब्यामध्ये पैसे टाकायचे आहेत, जेणेकरून तो डब्बा ज्यावेळेस भरेल तर त्यावेळेस या पैशाचं काय करायचं, तर त्यावेळेस तुम्हाला त्या पैशाचं जी काही तुमच्या देवघरामध्ये वस्तू आणायची असेल, समजा पितळेची मूर्ती, चांदीची मूर्ती किंवा जे काही पूजेचे साहित्य आहे ते पूजेचे साहित्य तुम्ही आणू शकता किंवा गुरुपुष्यामृतच्या योगावर तुम्ही कोणतीही चांदीची वस्तू खरेदी करू शकता. या योगावर तुम्ही जर कोणती वस्तू चांदीची सोन्याची वस्तू जर खरेदी केली तर ती तुम्हाला विकण्याची वेळ येणार नाही. इतकं तुम्हाला भरभरून लक्ष्मी माता देते आणि लक्ष्मी माताची अखंड कृपा तुमच्यावर ला राहते, अखंड लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला होते आणि लक्ष्मी माता ही सदैव तुमच्या घरात टिकून राहते. तुम्हाला कधीच पैशाची चणचण भासणार नाही. तुमच्या घरात पैसा सदैव टिकून राहतो. चुंबकासारखा आकर्षित तुमच्या घरामध्ये पैसा होतो. तर या सेवेने ही सेवा खरंच ज्यावेळेस आपण आपल्या पगारातील काही हिस्सा बघा, आता तुमची कितीही हजाराची पगार असो, दहा हजार असो, वीस हजार असो, त्याच्यातील जर तुम्ही फक्त देवांसाठी जर शंभर रुपये जरी महिन्याला काढून ठेवले, आपल्याला शंभर रुपये काय जास्त नाहीत, तुमची जेवढी इच्छा आहे तेवढे पैसे तुम्ही फक्त या डब्यामध्ये काढून ठेवायचे. कारण आपण देवांच्या नावाने जो पैसा काढतो तर आपल्याला देवही भरभरून देतात आणि या पैशाचं तुम्ही काहीही करू शकता. फक्त ही पैसा तुम्हाला देवाच्या सेवेसाठीच वापरायचा आहे, देवांसाठीच वापरायचा आहे. आता खूप अडचण आली, तुम्हाला पैसे हे खर्चावेच लागले, खरंच खूपच अडचण आली, काहीच पर्याय नसेल तर तुम्ही एखाद्या वेळेस खर्चले तरी चालतील, पण अजिबात देवांचे पैसे हे खर्चायचे नाहीत. हे देवाच्याच कार्यासाठी, देवाच्याच कामासाठी तुम्हाला या पैशाचा वापर करायचा आहे. तर असा होता अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आजचा हा गुरुवारचा करावयाचा उपाय. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.